Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
सरकारचं, घाबरट सरकारचं, निर्लज्ज सरकारचं, 50 खोके. महाराष्ट्र लुटणाऱ्या सरकारचं, निर्लज्ज सरकारचं. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. महाराष्ट्र विरोधी सरकारचं, महाराष्ट्र विरोधी सरकारचं. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
संविधान विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. संविधान विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. अरे या सरकारचं करायचं काय? अरे संविधान.
देशाचे सर्वोच्च स्थानावर असणारे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पहिल्यांदाच आगमन होत आहे.
50.
आगमन होत असताना संपूर्ण महाराष्ट्राला
पूजा चव्हाणला न्याय, पूजा चव्हाणला न्याय, पूजा चव्हाणला न्याय.
अभिमान आहे आणि सगळेच महाराष्ट्राच्या विधिमंडळातले, विधानसभेचे, विधान परिषदेचे सदस्य मोठ्या उत्साहाने त्यांचं स्वागत करण्याकरता, त्यांचं अभिनंदन करण्याकरता, त्यांचा सत्कार करण्याकरता आमचा या सोहळ्याचा आतुरतेने वाट पाहत होते. परंतु दुःखाची बाब एवढीच आहे की आज गवई साहेब या विधिमंडळामध्ये येत असताना आज या विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद हे संविधानिक पद जे आपल्या विधानसभेमध्ये असायला हवं होतं, ते विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे देण्यास या विद्यमान सरकारने डावललेला आहे. गेले दोन अधिवेशन ही मागणी सातत्याने विरोधी पक्षातील सर्व आमच्या घटक पक्षांनी करत असताना सुद्धा ते सातत्याने हा विरोधी पक्ष नेत्याचा जो काही कामकाज आहे ते पुढे ढकलण्याचं काम करतायत. आणि म्हणून आज अत्यंत दुःखाने आज आम्ही सगळी या विधान परिषदेचे, विधानसभेचे सदस्य आज पायऱ्यांवर बसून आज सरकार आणि हे जे काय सभागृहाचं कामकाज हे विद्यमान सरकार करते याचा निषेध करण्याकरता बसलेलो आहे. आदरणीय गवई साहेबांबाबतीत जो आदर तमाम महाराष्ट्राला आहे, जो त्यांचा सन्मान आहे, तो निश्चितपणे केला जाईल. आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे आदरणीय गवई साहेबांबाबतीत. पण हे संवैधानिक पद जे विरोधी पक्ष नेतेपद आहे हे महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाला मिळालं पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही कुणी स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आज त्याचा निषेध करण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी पायऱ्यावर बसलेलो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पुढारे, हे नाही, मागे ना जरा मागे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.